बघितलं, दुसरं काय बघितलं नाही. आमचं पाय कुठं छाटता येतील ती बघितलं. तरी सुद्धा आम्ही सगळ्या गोष्टी विसरलो आणि आपल्याला या ठिकाणी सहकार्याच्या भूमिकेतनं पुढे जायचं आहे या उद्देशानं कायम, म्हणजे आज सुद्धा आमचा कसलाही कुणावर आरोप नाही. मी मागच्या 23 तारखेला रहिमतपूरमध्ये संपतदादांच्या घरी बैठक बोलवली. त्या ठिकाणी मी स्वतः सगळ्यांना फोन केले होते. बैठक झाली, बैठकीत आधी सूर वेगळा लागला, 475 कोटी रुपये कारखान्यावर कर्ज आहे, कशाला आपण लढायचा? मी म्हटलं ठीक आहे, पण आता मी तर चव्हाण साहेबांच्या समाधीवर सांगितलं की सभासदांचा कानोसा घेऊन मी पुढे ठरवणार आहे. तुम्हाला जर अगदीच ती कर्ज लय डोईजड झालं असलं तर मी मेळावा घेणार का तर घेणार, आणि सभासदांचा मेळावा घेऊन तिथं डिक्लेअर करून टाकू की आपण या ठिकाणी कारखान्याचं इलेक्शन लढायचं नाही. लगे पलटी मारली, नाही नाही म्हणजे लढलं पाहिजे. म्हणजे या ठिकाणी तुमचे हेतू काय असतील तुमचं तुम्हाला माहिती, कुठं काय भानगडी झाली असतील तुमच्या तुम्हाला माहिती. ते झाल्यानंतर तुम्हीच बसताय, तिथलंच कॅलेंडर घेताय, 28 तारीख तुम्हीच ठरवताय आणि 25 तारखेला महाशिवरात्रीला उदयदादांच्या घरी बसायचं ठरलं. आणि तिथं ठरल्यानंतर तुम्ही स्वतः सुद्धा तिथं 3 वाजल्यापासून येऊन वाट बघताय. जे मंडळी त्यामध्ये होते त्यातले तुम्हाला नावं पण सांगतो. संपतदादा होते, भीमराव काका होते, त्या ठिकाणी सुरेश तात्या, महेश बाबा. त्याच पद्धतीनं मी थोडासा लेट गेलो, का तर मी फोनवर होतो, आलोय निघालोय, आलोय निघालोय. प्रतापराव गुजर साहेबांची त्या दिवशी जयंती होती आणि त्या कार्यक्रम 5 तास चालला का किती चालला तर त्याचा रेकॉर्ड काढायला लागेल मला. आणि 8 वाजता मोबाईल स्विच ऑफ. ते उदयदादा सुद्धा दिवसभर त्या ठिकाणी बसलेले होते वाट बघत. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी माझी किवळमध्ये भेट झाली. भिकूनाना किवळकरांची पुण्यतिथी होती, त्या कार्यक्रमाला मी गेलो होतो. योगायोगाने ते तिथं आले जिल्हाध्यक्ष. ह्यांना म्हणलं फार सगळ्या जिल्ह्याचं कारभार आहे, मंत्रालय चालवावं लागतं, सगळ्या गोष्टी आहेत, त्यामुळं म्हणलं तुम्हाला काही वेळ मिळणार नाही, तुमच्या गाडीतली माझ्या गाडीत बसवा, मी तुमच्या गाडीत बसतो. आम्ही बसलो, त्या ठिकाणी चर्चा केली. म्हणजे माझा जरा वैयक्तिक प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मी काय ह्या मेळाव्याला येऊ शकत नाही. मग माझी अशी अडचण आहे तशी आहे, आता सगळ्या समक्ष सांगत नाही ती काय अडचण आहे ती, तुम्हाला सगळ्याला माहितीच आहे. त्यामुळं ते झालं, म्हणले मला एवढ्या वेळेला काय मी मेळाव्याला येणार नाही. ठीक आहे म्हणलं, बाकीच्याला पाठवून द्या. 26ला आमची चर्चा झाली, 28ला मेळावा. आम्ही सगळं तयारी केली, ठिकाण ह्यांनीच ठरवलं, पोलीस ग्राउंड ह्यांनीच ती सगळं नियोजन केलं, टायमिंग बिमिंग बाकी सगळं.
आणि 27 तारीख आली की सकाळी काय जणांनी फेफरा आलं, कोणाचं काय आजारी पडली, कोणाला काय त्रास व्हायला लागला. एक जण म्हणला मला बेंगलोरला जायचे आहे, त्याला त्याशी सांगितलं तू कलकत्त्याला जा, तसाच परत नेपाळला जाऊन बाहेर गेला तरी चालेल, काय फरक पडत नाही. म्हणजे ही जी प्रवृत्ती आहे आणि वर आणखीन तुम्ही आमची बदनामी करता आणि आम्ही जे बोलतो ते 100% करतो आणि त्यासाठी कोणाला बी उराव घ्यायचं म्हणलं तर 100% घेतो, पट पण काढतो, सोडत पण नाही. ही आमची मानसिकता आहे. मी तरी सुद्धा म्हटलं की कुठंतरी मेळ घातला पाहिजे. परत मी फोन केला, म्हणलं आता आज मी फायनली डिक्लेअर करून टाकतो की आम्ही लढत नाही, तोपर्यंत तिकडचं फायनल झालं नसणार असं मला वाटतंय. मला म्हणले नाही, मी दोघांनी पाठवतो, माझी भूमिका सांगायला. ठीक आहे म्हणलं. आले, त्यांनी भूमिका मांडली आणि त्या 28 तारखेपासून आज ताग आहे. म्हणजे असं म्हणा की जे आपली लास्ट विड्रॉलची तारीख होती फॉर्म भरून, त्या तारखेपर्यंत मला पंतप्रधान मोदी सुद्धा 1-2 वेळा भेटला असतं तेवढ्या वेळात. तुम्ही उदयदादाच्या घरी आला नाही 3 वाजेपर्यंत, त्यानंतर कोयना डेअरी बसली तिथं सुद्धा 2.5-3 तास आला नाही. शेवटी ते निघून गेले, तुम्हाला जर गरज नाही. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्या दिवशी कराडमध्ये आम्ही बसलो होतो शेवटच्या दिवशी, त्यावेळेला 3 वाजेपर्यंत फॉर्म मागे घ्यायची मुदत होती. त्यावेळेला काही कारण नसताना हे मासे 1:30लाच निघून गेले. जर तुमची मानसिकता होती मिटवायची, बसायची, मिटवायची, तर तुम्ही तिथं 2:30 पर्यंत प्रयत्न करायला पाहिजे होते. आम्ही तिथं बसलोय 2:30 पर्यंत आणि ह्यांनी येऊन बाहेर फिल्डिंग लावली बाकीची. का तर ठेका घेतला असेल. तिरंगी झालं की गाड्याचं जमतंय, आता उचल परत माघारी द्यायला लागायची. पण मी आजपर्यंत तुम्हाला सांगतो, ज्या ज्या वेळेला या ठिकाणी तिरंगी झाले त्या त्या वेळेला त्यावेळेला जो आमदार आहे त्याला त्याचा फायदा झाला. तर इथं आता आपण आमदार आहे, त्या तिरंगीचा फायदा बी आपल्यालाच होणार आहे, तो खाली आपण लढायचं. बरं ठीक आहे म्हणलं, त्याचं टिकू दे तर मग त्याच्या नेतृत्वात पण लढू आपण. आपण काय बोलतो, काय करतो, कोणाच्या नादाला लागतो, या सगळ्या गोष्टींचा विचार आपण करणं गरजेचं आहे. तुम्ही समाजाला काय दाखवताय? हे एक यशवंतरावजी चव्हाण साहेबांनी काढलेली संस्था तुम्ही कोणाच्या नेतृत्वाखाली लढायला निघालाय? आज तरी सुद्धा चला ठीक आहे म्हणलं, उगीच त्याच्यासाठी बिगडा बिगडे नको, नडशीची सीट तुम्हाला देतो म्हटलं, कोपर्डे हवेलीची सीट तुम्हीच लढा, वाघगाव मधली महिला तुम्ही लढा, तळबीड मधला पुरुष तुम्ही लढा आणि आणखी एखादी कॅटेगरीची सीट आणखी तुम्ही लढा. तर हिशेब सांगा, 9 सीटा यांची क्षमता आहे का हो 9 सीटा लढवायची?
एवढं केलं आणि अगदी शेवटच्या दिवशी इथं विकासांना विचारा की बाबा हे विषय जर मिटला तर आपल्याला मुळेंना थांबवावं लागणार आहे. म्हणजे विड्रॉल झाल्यानंतर आमची मानसिकता काय होती तर शेवटपर्यंत चिन्ह भेटायच्या आधीपर्यंत. तर अण्णा म्हणला आमचं काय नाही, एका मिनिटात आम्ही थांबू. आमच्या जर मनात पाप असतं तर आम्ही असली गोष्ट बोललो नसतो. आणि हे झालं का नाही ते अण्णा पण सांगेल, फक्त म्हणलं ते मुळेशनी सांगू नका का तर विनाकारण नाराजी नको. ठीक आहे, वेळ आली तरचा विषय आहे हा, पण आज आता इथं सांगायची वेळ आली. मग अशा पद्धतीनं आम्ही 9 सीट्स तुम्हाला देत होतो. तुम्ही ज्या दिवशी चिन्ह मिळाले त्या दिवशी राजू काका म्हणून आहेत कोयना बँकेचे चेअरमन, त्यांच्याकडं 15ची लिस्ट दिली होती. अरे तुम्हाला जर इथं नेतृत्व करायला दिलं, तुमच्या जर ह्याच्यात हे झालं, तुमचं तुम्हाला नीट चालवा येईना, ही हाय ती चाललेलं पाक मोडून खायची जर परिस्थिती आली तर पहिले आमची आमदारकी झाली असल्या भानगडीत. त्यामुळं आणि महत्वाचं जरी तेवढं बी केलं असतं तरी परत म्हणले असते ना 16 पाहिजे, 16 हो म्हणलं तर 17 पाहिजे. अरे आपण करतोय काय, बोलतो काय, आपली कुवत काय, क्षमता काय, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. आम्ही काय कोणाला कमी समजत नाही, पण ज्या वेळेला तुम्ही व्यवहाराने एखाद्या गोष्टीला बसता त्यावेळेला तुम्ही ते व्यवहार पाळले पाहिजेत, व्यवहारानं बोललं पाहिजे, चाललं पाहिजे आणि विश्वासार्हता या नावाची चीज ठेवली पाहिजे. त्यामुळं या ठिकाणी कोणाला आज काही स्टोऱ्या बनवून सांगतात, कोणी लय बोलतापाला बळी पडायचे कारण नाही. आणि मला मुळातच हिशेबात मीपेक्षा सभासदच त्या व्यक्तींना या ठिकाणी धरत नाही. ठीक आहे, आज इथं आलं की थोडंसं गावामध्ये वाटतंय इथं की बाबा असं होईल तसं होईल, पण या ठिकाणी सह्याद्रीच्या जर आज सभासदाला जर तुम्ही प्रश्न विचारला की या ठिकाणी तुम्हाला या सह्याद्रीच्या कारभाराबाबत तुम्ही समाधानी आहात का, तर प्रत्येकाचं उत्तर 30,000 सभासदाचं उत्तर आहे नाही म्हणून. आणि आम्ही काय एवढं धडपड करत होतो हे मिटलं पाहिजे याच्यासाठी. मी तर आता आमदार झालो 5 वर्ष तर मी आमदार आहेच, काय बाकीचा विषय नाही. असं कोणी समजायचे कारण नाही की आम्ही बाजूला झालो की यांचा आमदार नाहीत. पण आज प्रत्येक चिडून होता, त्यांचं बी लय मोठं योगदान आहे या सगळ्या गोष्टीमध्ये. आज आमची काय भूमिका होती, आज हे सह्याद्रीचे इलेक्शन आहे, आज या ठिकाणी आमदारकीमध्ये बदल झालेला आहे. या इलेक्शनला यांचा कार्यक्रम केला की गावच्या खालच्या तळातल्या कार्यकर्त्यापासून विधानसभेपर्यंत सगळ्यांचा त्रास एका वेळेला निघून जाईल आणि ही आमची भूमिका होती, म्हणून आम्ही तुम्हाला जवळ करत होतो. पण त्यांच्या पोटात दुखणार आहे का तर 100% दुखणार आहे. त्यांना जे 25 वर्षात काय करता आलं नाही त्या गोष्टी आम्ही इथं 3.5 महिन्यात मार्गस्थ केल्यात, पण त्यांच्यापेक्षा ह्यांच्या पोटात गोळा जास्त उठला. ही जर असंच काम करत राहिलं, जनता दरबार घेत राहिलं तर आमची जहागिरी कशी टिकायची?
म्हणजे अशा पद्धतीनं आज आमची नाळ आहे का तर अजून बी सर्वसामान्य समाजाची नाळ आहे. मी आज सुद्धा कधी कोणाचा फोन आला तर विचारत नाही कुठल्या गावातला आहे, कुठल्या पार्टीचा आहे, कुठलं काय आहे. मागे ह्याच गाडीने मला सांगितलं की असं काम करून चालायचं नाही, गावात शिफारस आली पाहिजे, महत्वाच्या नेत्यांच्या शिफारशी आल्या पाहिजेत, मग तुम्ही काम केलं पाहिजे. मी त्यांना सांगितलं तुमचं बोला, तुम्हाला काय कमी पडलं तर मी आहे, पण सर्वसामान्य माणसाचं काम हे ज्या त्या वेळेला माझ्या पद्धतीनं मी करणार. आणि खऱ्या अर्थानं ती अडचण फार मोठी या मंडळींना झाली की जेणेकरून ह्यांचं या माध्यमातून नेटवर्क वाढेल, यांची ताकद वाढेल. पण मुळातच माझी ताकद आहे, मी ती दोन्ही इलेक्शनला मी दाखवून दिलेली आहे. त्यामुळं या ज्या काही गोष्टी आहेत, खरं तर मला बाकीचं मी त्या दिवशीच ठरवलंय पालीच्या सभेत की या इलेक्शनमध्ये आपण यांच्या बोलायचंच नाही. परवाची पालीची सभा माझ्या एकट्यावर झाली, त्यावेळेला ह्यासनी मला काय मंडळींचा फोन आला, म्हणले इलेक्शन तुमच्या विरोधात आहे का त्यांच्या विरोधात आहे? ठीक आहे, शेवटी सभासदच त्या गोष्टींचा हिशेब करतील आणि सभासदांना चांगलं वाईट 100% कळतं. पण आज आपली सुद्धा लढाई यांच्या बरोबर अजिबात नाही. आपली लढाई या ठिकाणी जे एकाधिकारशाही, आज जर आपण बघितलं तर पाण्याचा विषयासंदर्भात ते ज्यावेळेला लोकप्रतिनिधी होते त्यावेळेला यांना कुठलाही विषय या ठिकाणी मिटवता आला नाही. या वाठारमधल्याच शेतकऱ्यांना त्यांनी सांगितलं होतं की रस्ता रोको करा, मी येतो तिथं पाण्याला कनेक्शन तोडायच्या वेळेला. त्यातली काही मंडळी माझ्याकडे आली अण्णा बरोबर, त्या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्याला फोन केला, सांगितलं, ती म्हणले की 4 माही परवाने आहेत. त्या अधिकाऱ्यांना सांगितलं 4 माही ह्याच वर्षी झाले का पूर्वीपासून आहेत? ते म्हणले नाही पूर्वीपासून आहे. मग सगळ्याची मर्जी सांभाळली पाहिजे आणि आम्हाला काय ते जमत नाही आणि जमणार पण नाही. आज धनगरवाडीचा विषय मार्गी लागला, हनबरवाडीला तर 100 कोटीची सुप्रमा आहे. त्या ठिकाणी पाल इंदोली उपसा सिंचन 100 मीटर हेडला आपण <clears throat> पाणी आरक्षित करून घेतलंय, ती पण योजना 6 महिन्यात पूर्ण करतोय. आज गणेशवाडी उपसा सिंचन योजना 50 कोटीचं टेंडर काढलंय. समर्थगाव काशीळ उपसा सिंचन योजना या ठिकाणी आता प्रस्तावित आहे, ती पण लवकरच मार्गी लावतोय. आज आमची नागझरी असेल, राजाचं कुर्लं, पलीकडे शामगाव याच्या सर्वेसाठी परवा दिवशी 40 लाख रुपये कालवा पाणी वाटप समितीच्या बैठकीत त्या ठिकाणी मंजूर करून घेतला. तर त्याचा सर्वे चालू झाला, त्यांच्या जवळ कोण गेलं नाही पाहिजे. मग ही जी काय प्रवृत्ती आहे, अशा पद्धतीचं काम या ठिकाणी माझ्या आमदाराला कधीही अजिबात झालं नाही. पण मी तुम्हाला आज सांगतो, ह्या 2-2.5 वर्षात हे जे काय पाणी हा विषय आहे हा 100% कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातला संपवायचं माझं भूमिका आहे.
इतर विकासाची कामं ही होत राहणार आहेत. रस्ते, पाणी, गटर 100% करायचे, ती तर आपल्या मूलभूत अधिकार आहे, तो त्या ठिकाणी लोकांना द्यायचाच आहे. पण त्याच पद्धतीनं शेती पाण्याचा विषय हा 100% ताकदीनं आपल्याला या ठिकाणी मिटवायचे आहे. आज या कारखान्याच्या बाबतीत मगाशीच इथं तात्या साबळेंनी सांगितलं की माझे 5 शेअर्स आहेत, मी ट्रान्सफर करायचा प्रयत्न करतोय, पण तात्यासाहेब तुम्ही योग्य ट्रॅकवर आला आहे. यावेळेला सत्ता बदलणार आहे. पहिल्यांदा तुमचं 5 शेअर्स तुमच्या घरात रक्ताच्या नात्यात आपण डायरेक्ट ट्रान्सफर करून देऊ, का तर आपली भूमिकाच आहे की कोणाच्या नाव 5-10 शेअर्स आहेत. आज घरात पोरं नातू झाली ती बऱ्याच जणांनी, त्यांच्या शेती डिवाइड झाल्यात, पण त्यांना सह्याद्रीचं सभासद होता आलेलं नाही. तर रक्ताच्या नात्यामध्ये या ठिकाणी आपण हे शेअर्स 100% डिवाइड करून देणार आहे. एक महिन्याच्या कसलाही गट तट न बघता त्या ठिकाणी 100% जे 8,500 वारस ह्यांनी या ठिकाणी वारस नोंदीपासून वंचित ठेवले, या सगळ्यांच्या वारस नोंदी करून या ठिकाणी त्यांचे सुद्धा शेअर्स त्यांना मतदानामध्ये आणण्याचं काम या ठिकाणी आपण पहिल्या महिन्यामध्ये करू. आज नोंदीच्या बाबतीत फार घोळ असतो. प्रत्येक गट ऑफिसवर या ठिकाणी दर 7 दिवसाला प्रत्येकाची नोंद तुमची तुम्हाला बघता येईल, व्हॉट्सअप ग्रुपवर बघता येईल. अशा पद्धतीचं नियोजन आपण या ठिकाणी 100% करणार आहे. मगाशीच गाडी डबा गेला का नाही दारात की पहिली माणसाची पहिली नस उडती या, का तर हातानं काडी लावायला होती ती. त्या चेटबॉयचा पण यात दोष नाही. कारखाना जर तुम्ही 7-7,500 तुम्हाला जर चालवता येत नसला, आज तुम्हाला 1,500ची यंत्रणा सोनेराची आणावी लागते, तुम्ही 11,000 कुठनं चालवणार? आज आम्ही पडळसारख्या ठिकाणी 6,000 कारखाना चालवतो, इथं कृष्णा काटाव 12,000 चालवणे काय फार अवघड गोष्ट नाही, आणि ती धमक आपल्याकडे 100% आहे. आणि ज्या वेळेला हा कारखाना 12-13 हजार चालेल त्यावेळेला ऑटोमॅटिक आपला ऊस 15 फेब्रुवारीच्या आत सगळा अडचणी संपल. अशा पद्धतीचं नियोजन आपण आपल्याकडे कारखाना आल्यानंतर 100% करू. आज या एक्सपान्शनच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर ह्यांच्याच सहीनं कृष्णा कारखान्याचे एक्सपान्शन सुरू झालं. 250 कोटी रुपये एक वर्षाच्या 13,000 टनानं तो क्रशिंग करायला लागला. 2 वर्ष झाले ती 13,000 क्रशिंग करताय. आणि ह्यांच्याच सहीनं सह्याद्रीचं त्या ठिकाणी एक्सपान्शन सुरू झालं. अजून 3.5 वर्ष झालं तरी गाड्याचं काही एक्सपान्शन झालेलं नाही. आणि पैसे किती दिले तर 418 कोटी रुपये. तुम्ही DPR काढून बघा. आज तुम्ही गडबडीनं त्या ठिकाणी बॉयलर सुरू करण्याचा प्रयत्न केला, परवा त्याचा ESP फुटला. मी प्रत्येक ठिकाणी सांगतोय, मागच्या वेळेला वादळ आलं, वादळात आमदारकी उडून गेली ह्यांची.
त्यावेळेला ESPचा स्फोट झाला, 100% यांच्याकडे यावेळेला कारखाना जाणार आहे. ही वस्तुस्थिती आहे, मी काय चुकीचं या ठिकाणी सांगत नाही.
ही निवडणूक किती महत्त्वाची होती आणि का लढली जायची, कशासाठी या निवडणूक दादांनी मनात घेऊन आज हा आपल्या सह्याद्री परिवर्तन पॅनल उभा करून आज आपल्या भागामध्ये रहिमतपूर मंडलमध्ये आपल्या जे 4 उमेदवार दिलेत, प्रथमतः मी तुम्हाला या 4 उमेदवारांचं नाव घेऊन त्यांना तुम्हाला सर्वांना नमस्कार सांगतो. आपल्या रहिमतपूरचे सुखदेव माने, संजू अप्पा, तसेच तारगावचे राजू मोरे, तसेच सुर्लेगावचे बाळासाहेब पवार, तसेच वाठारचे संजय मुळे काका. आज हे 4 उमेदवार बघितल्यानंतर तुमच्या लक्षात आले असेल ही घराणेशाही नाही. सहकारी साखर कारखान्याचे इलेक्शन 2025 दादांनी आज मनावरती घेऊन गेले 15 वर्ष आज कोणत्याही इलेक्शन कारखान्याचं झालं नाही, पण आज दादा आमदार झाल्यानंतर चौथ्या महिन्यात दादाने आज या सह्याद्रीतल्या सभासदांना न्याय देण्यासाठी ही सह्याद्री परिवर्तन पॅनल उभं करून दादांनी आज मतदारांना न्याय देण्यासाठी काम केलंय. तर मला एवढंच सांगायचं आहे की आज वाठार गावामध्ये आज आम्हाला कोणावरही टिप्पणी करायची नाही, पण आज जे सभासदा होणारा अन्याय, ज्यांची गेले कित्येक वर्ष आज शेअर्सधारकांची साखर मिळत नव्हती, साखर घ्यायला गेलं की आज तुम्ही जे दिलेला ऊस दुसऱ्या कारखान्याला, त्यामुळे तुम्ही आज वचननामा माफीनामा द्या, अशा अनेक प्रकारच्या सभासदांना होणारी पिळवणूक. आज 8000 वारस नोंदी आज शेतकऱ्यांच्या वारसांच्या नोंदी केल्या नाहीत. जास्त काय सांगायचं नाही, कारण बराच पुढे वेळ आहे की दादा तुम्ही दिलेले जे उमेदवार आहेत हे सर्वसामान्य घरातले आहेत. आज कोणतंही दुसरं तिसरं पॅनल नसून एकच पॅनल आहे, हे सह्याद्री परिवर्तन पॅनल. या सह्याद्री परिवर्तन पॅनलला येत्या 5 तारखेला छत्री या चिन्हासमोर शिक्के मारून आपण.
आज सुद्धा पाणी डॅम तुम्ही शब्द टाकला आणि तेव्हापासून समोर तुम्ही केले, तपासे साहेब वगैरे यांना फोन केले, पटकन पाण्याची. तर तेव्हा बघा आमदार कसा असावा, 288 आमदार आहेत, मी तर 40 वर्ष आमदार बघतोय, परंतु एखादा प्रश्न एखादा कार्यकर्ता आपल्याकडे आल्यानंतर त्याचं जरी काय नाही झालं तरी प्रयत्न करणं हा महत्वाचा आहे. म्हणजे आपण एकदा मी व्हॉट्सअपला पाहिलं होतं, हत्ती होता आणि तो ट्रकमध्ये चढवत होते, पण त्याचा मालक फक्त त्याला ढकलतो. तसं आपल्या एका प्रश्न किंवा आमच्या जरी थोडंसं जरी आमची शंका आकांक्षा केली तरी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना खूप एक अभिमान वाटतो की बाबा आहे माझ्या पाठीशी कोण ना कोणतरी आमदार आहे.
मुद्दा की आमच्या भावानी कसे सभासद केले, ते स्वतः पैसे भरून म्हणलं तरी सभासद केले, पण त्यांनी एक चांगली संस्थेत मुलं कामाला लावली. ऊसाच्या संदर्भात लोकांना आज ऊस गेला तर दुसऱ्या दिवशी बिल देत होते, ते कुणाच्या अडीअडचणीला उभे राहत होते. जे पद मिळाले ते समाजासाठी त्यांनी वापर केला. तसंच आज तुमचं काम आहे. आज आमचा तुमचा गेले 15-20 वर्ष संबंध आहे. आज तुम्ही सुद्धा आज आमचा विकास अण्णा असेल, आज वाठारमध्ये तुमच्या माध्यमातून एक नंबर काम करत असतो. त्याच्यामुळे आम्ही म्हणतो अण्णा आहे ना म्हणून आम्ही आपलं जरा मागे राहतो, आहे आमच्या आईत आहे कोणतरी तुमच्या बरोबर, आणि चांगलं काम असतंय त्याचं. त्याच्यामुळे पण आज दादा आज वाठार गावामध्ये सुद्धा म्हणा चारी बाजूने पाणी आलेलं आहे, त्याच्यामुळे सर्व लोक आता सदन आहेत. असं काय नाही कोण नाही, फक्त लोक एक प्रेमानं आदरानं बाबा एकमेकांना म्हणतात. पण आज जर कोणी कसाही निर्णय घेतला तर त्याला लोक आज पाठिंबा द्यायला तयार नाहीत. त्यामुळे दादा तुमच्या नेतृत्वाखाली जास्तीत जास्त वाठारमध्ये मतदान आपल्या सह्याद्री परिवर्तन पॅनेलला जास्तीत जास्त मतदान द्यायचं आम्ही विकास अण्णा असतील, गणेश भाऊ असतील, अण्णा आमचा असेल, परत आमचे वसंत भाऊ असतील, अण्णा चव्हाण असतील, हे सर्वजण आम्ही प्रयत्न करू. आणि जास्तीत जास्त मतदान कसं होईल.
दृष्टीने आपली वाटचाल असली पाहिजे. आपल्या सर्वांना माहित आहे, येणाऱ्या 5 तारखेला आपलं निवडणूक आहे. 5 तारखेला निवडणूक चिन्ह आहे छत्री. मग अशी कोणीतरी सांगितलं की छत्री तिन्ही ऋतूत चालते. मी त्याच्या पुढे जाऊन सांगतो की छत्री ही आपल्या कुलदैवताची असते, प्रत्येक गावच्या ग्रामदैवताची छत्री असते आणि असं चिन्ह मिळणं हे सुद्धा भाग्य आहे आणि ते सगळ्यांना परिचित आहे. 100% प्रत्येक गावच्या आपण बघतो दैवताची छत्री असते आणि त्या दृष्टीमधून कुणाला सांगायची वेगळी गरज नाही. ती छत्री परमेश्वरानं दादाच्या डोक्यात धरली, दादांच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांच्या डोक्यावर होणार आहे आणि परिवर्तन हे 100% होणार आहे. हे आपण लक्षात ठेवून येणाऱ्या 5 तारखेला छत्री या चिन्हासमोर आपण शिक्के मारून 21 मतं द्यायचे भरघोस मताने. मी आवर्जून सांगेन की निवडणुकीत जात असताना कधी ब्रँड लागतो, ब्रँड. आज तुम्ही कुठेही जावा, छोट्या मोठ्या म्हणजे कुठल्याही घरात गेला तर मनोज दादा घोरपडे नाव सांगायची गरज नाही. अगदी गुडघेवड्या पोरापासून ते माता भगिनी असतील, सगळी लहान मुलं, सगळ्यांना माहीत आहे, परिचित नाव आहे. ते असं झालेलं नाही. त्यासाठी फार मोठा त्याग आहे कुटुंबाचा, त्यांचा आणि सगळ्यांचा.
विषय असा आहे दादा, अर्ज भरायच्या दिवसापासून आपण आर्मीला कार्यक्रम घेतला होता आणि तुम्हाला खुणवून मी त्यांच्या गाडीत बसलो होतो. आमदाराला जरा सांगा, आमदार आमचा ऐकना, आमदाराला असं सांगा, आमदार आमचा ऐकना. आता आमदारानं काय तुमच्या घरी येऊन पाणी भरायचं? बरं, तुम्ही आमदार केलं नाही, तुमच्या मतानुसार आमदार झाले असं तुम्ही समजूच नका. आमच्या सुद्धा आता नंदकुमार माने पाटील आहे, सह्याद्रीला संचालक होते, त्यांनी सुद्धा उघड त्यांचं काम केले, पण ते तुम्हाला दिसलं नाही. तुम्ही काय मंडळी असं समजत्यात, बसलं पाहिजे मिटलं पाहिजे, बसलं पाहिजे मिटलं पाहिजे. काय मिटवायचं आणि कशासाठी मिटवायचं? आणि घाबरू नका गणेशराव, घाबरू नका. दादासारखा सह्याद्रीचा पहाड आपल्या मागे उभा आहे. निवडणूक तर आपण जिंकणारच आहे आणि मोठ्या दिमागानं आणि ताकदीनं या वाठार गावामध्ये तुम्हाला सगळ्यांची ताकद वाढायला आम्ही सगळे बरोबर आहोत. एवढंच बोलतो आणि थांबतो.